Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साड्यांमध्ये रोजच नवनवे डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. गरजेनुसार आणि आवडीनुसार साड्यांची खरेदीही होत असते आणि बऱ्याचशा ऑनलाईन साईट्सवरून देखील साड्या खरेदी केल्या जातात आणि सोशल मीडियामुळे आता सध्या ट्रेंडिंग साड्या कोणत्याही प्रत्येकीलाच माहीत असते. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला चार चौघीत सर्वात स्टायलिश दिसायचं असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग फिजा साडीचा लेटेस्ट पॅटर्न नक्की बघा. सध्या अशा सॉफ्ट ऑर्गेन्झा सॅटिन साड्या खूपच ट्रेंडिंग आहेत. लग्न, एंगेजमेंट किंवा स्पेशल फंक्शनमध्ये तुम्ही या प्रकारची डिझायनर साडी कॅरी करू शकता आणि या साड्या तुम्ही खूप साऱ्या कार्यक्रमांमध्ये देखील घालू शकता. या साडीवर मल्टी कलर फ्लॉवरचे डिजिटल प्रिंट केलेले आहे, त्यामुळे साडी आणखीनच सुंदर दिसते. अतिशय सुंदर दिसणाऱ्या या साडीच्या बॉर्डरवर हेवी सेक्विन एम्ब्रॉयडरी कटवर्कमध्ये देण्यात आले आहे. या साडीचा ब्लाऊजही खूप सुंदर दिसतो. हा ब्लाऊज सेक्विन आणि थ्रेड वर्कमध्ये येतो, ज्यामुळे तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. आणि आजकाल डिझायनर पॅटर्नच्या ऑर्गॅन्झा साड्या प्रत्येक कार्यक्रमात नेसून स्टायलिश मॉडर्न लुक करायला प्रत्येकीलाच आवडते. या साडीमध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स देखील आहेत. फ्लॉवर प्रिंटेड साड्या या साड्यांमधील एव्हरग्रीन पॅटर्न आहे आणि या साड्या नेहमी स्टायलिश, क्लासी आणि एलिगंट लुक देतात.
या साडीप्रमाणेच इतर चार हॉट सेलिंग साड्यांचे पॅटर्नही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.